महावाचन म्हणजे रीड इंडिया चळवळ. या चळवळीमध्ये आपल्या विद्यालयाने सहभाग घेतलेला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना वाचनाची सवय लागावी, पुस्तक हा एक चांगला मित्र आहे, या सर्व गोष्टी लक्षात याव्यात याव्यात त्याकरता या चळवळीमध्ये आपण सहभागी होत आहोत. या अनुषंगाने काही उपक्रम आपल्या स्तरावर करायचे आहेत. ते म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांनी पुस्तक वाचायचं आहे. आपल्या पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त जे ग्रंथालयाचे पुस्तक आहेत ते प्रत्येक विद्यार्थ्यांनी पुस्तक घ्यायचं, ते पुस्तक वाचायचं. वाचल्यानंतर त्या पुस्तकावर तुम्ही तुमचं अ, अभिमत म्हणजे थोडक्यामध्ये मनोगत व्यक्त करायचं आहे. तुमचं नाव, शाळेचं नाव, वर्ग आणि मी वाचलेले पुस्तक, या पुस्तकाचे लेखक आणि या पुस्तकामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे हे असं वीस पंचवीस ओळीमध्ये लिहून द्यायचं आहे. हे बऱ्याच मुलांनी लिहून पण दिलेलं आहे. तर राहिलेले जे मुलं आहेत त्यांनी व्यवस्थित सुंदर अशा अक्षरामध्ये मी वाचलेले पुस्तक असं यावर तुम्ही मनोगत व्यक्त करायचं आहे. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे की तुम्हाला व्हिडिओ तयार करायला सांगितले होते. जे पुस्तक वाचलंय त्यावर तुम्ही दोन मिनिटाचा किंवा एक मिनिटाचा व्हिडिओ तयार करायचा पप्पाच्या मोबाईलवर, आणि हा तयार केलेला व्हिडिओ तुमच्या वर्गाच्या ग्रुपवर तुम्ही पाठवायचा आहे. माझ्या आप बघितलं तर का- काही एकदम व्हिडिओ पाठवलेत, पण बाकीच्या मुलांनी कुणी व्हिडिओ तयार केलेला नाही. तर मी वाचलेले पुस्तक, तुमचं नाव सांगायचं, शाळा सांगायची व्हिडिओमध्ये. लक्षात येत आहे का? माझे नाव, तुमचं नाव सांगायचं, माझी शाळा, माझा वर्ग आणि मी वाचलेलं पुस्तक त्याचं नाव सांगायचं, मी वाचलेल्या पुस्तकाचे लेखक आणि या पुस्तकात काय सांगितलेलं आहे नेमकं, असा दोन मिनिटाचा किंवा एक मिनिटाचा व्हिडिओ तयार करून आपल्या शाळेच्या ग्रुपवर म्हणजे वर्गाच्या ग्रुपवर तुम्हाला तो सेंड करायचा आहे. या अनुषंगाने अ, तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल, विविध असे ग्रंथ प्रदर्शनाचे मेळावे होणार आहेत आणि जेव्हा आपल्याला तिकडून आमंत्रण येईल त्यावेळेस आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी जायचं आहे. तत्पूर्वी एक महावाचन शपथ आहे, ते आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. शपथ के लिए तयार होंगे? तयार हो. शपथ. मी अशी शपथ घेतो की
मी अशी शपथ घेतो की
वाचन हा एक उत्तम छंद असून
वाचन हा एक उत्तम छंद असून वाचनाने माणूस ज्ञानी होतो आणि त्याला
वाचनाने माणूस ज्ञानी होतो आणि त्याला पुस्तकाच्या रूपाने एक नवीन मित्र भेटतो.
पुस्तकाच्या रूपाने एक नवीन मित्र भेटतो.
वाचन ही एक कला असून
वाचन ही एक.
वाचन माणसाला माणूस बनविते. व्यक्तिमत्व विकास, त्यातून सामाजिक उन्नती व त्यातून राष्ट्राचा उत्कर्ष, त्या प्रक्रियेचा पाया समृद्ध वाचन आहे. वाचन हे एक महत्त्वाचे मूलभूत कौशल्य आहे. वाचन संज्ञानात्मक विकासाला चालना देते,
विकासाला चालना देते.
तसेच भावी यशाचा मार्ग दाखविते.
भावी यशाचा मार्ग दाखवते.
म्हणून मी महावाचन रीड इंडिया चळवळीत सहभाग नोंदवित आहे.
म्हणून मी
तसेच दररोज शालेय पुस्तकासह अन्य पुस्तके, अन्य प्रकारचे वाचन करण्याची मी शपथ घेत आहे. जय हिंद. जय शेती.